नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अनिल. आपला हा व्हिडिओ दुपारचा आहे, म्हणजे आज हा व्हिडिओ 11 वाजता दुपारी शूट केलेला आहे. लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघितला असाल आणि हा एक 5-6 मिनिटाचा हा व्हिडिओ बनवतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न मार्केट समितीमध्ये जी गाड्यांची आवक होती ती सोमवार आणि मंगळवारपेक्षा जास्त होती. म्हणजे आज टोटल गाड्यांची आवक ही 335ने वाढली होती, म्हणजे टोटल 335 गाड्यांची आवक होती. आणि आज सोलापूर कांदा मार्केट कशा पद्धतीने गेलेला आहे तो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा आहे. तर सोमवार आणि मंगळवारच्या तुलनेमध्ये आज आवक जास्त होती आणि कांदा मार्केटवर काय परिणाम झालेला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघूया पुढं.
3300 बोले, बोले क्या बोले? 3300 बोले, बोले क्या? 3300
3300 रुपये भाव चालू आहे.
2500 गाड़ी पे बोलते 3400।
तुम्ही 3400 रुपये असा हायेस्ट कांदा आता आपण बघितलेला आहे. सोमवार मंगळवारच्या तुलनेत कांदा मार्केट आज गुरुवारी तेवढा नाही आहे. सोमवार मंगळवार जो कांदा गेला होता तो 3500 रुपयेपर्यंत गेला होता. पण हा मोठी वक्कल असल्यामुळे लक्षात ठेवा, जेवढी मोठी वक्कल आहे तसं कांदा बाजारभाव तुम्हाला जरा जास्त भेटू शकतोय, तो आपला अनुभव आहे. आणि 3400 रुपयेपर्यंत आता कांदा गेलेला आहे. आज कांदा मार्केटमध्ये कांद्याची जी आवक आहे 335 गाड्यांची आवक आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करत चला. आणि आज आहे गुरुवार, म्हणजे गुरुवारचं हा व्हिडिओ मी बनवतोय. सकाळी 11 11:30 वाजत आहेत. तर गुरुवारचा हा व्हिडिओ आहे दुपारचा, पण हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी 8च्या नंतरनं बघणार आहात. तर सर्व शेतकऱ्यांना आज आवक काय आहे आणि ॲव्हरेज काय आहे ते मी सांगणार आहे. तर आज जो सुरुवातीचा कांदा बाजारभाव होता, म्हणजे सुरुवातीच्या एक तासामध्ये तो फक्त 3000 ॲव्हरेज जात होता. 29, 3000, 3050, 31 असा कांदा जात होता. सुरुवातीला एका तासामध्ये असा कांदा बाजारभाव जात होता, म्हणजे 3000, 3100 रुपयेपर्यंत पकडा. पण जसा पुढचा एक तास लागला 11च्या नंतरनं, असं काही नाही आहे तासावर अवलंबून असं आहे. पण मी तुम्हाला एक सांगतोय अनुभव, तुम्हाला बऱ्याच लोकांना आला असेल अनुभव की जसा जसा टाईम वाढत जातो आणि जसा जसा कांदा मार्केट पुढं पुढं सरकत जातो शेडच्या बाहेर, तसा तसा आपल्याला फरक दिसून आलेला आहे. तर राहू दे, ती गोष्ट वेगळी आहे. पण लक्षात ठेवा, जी ही एवढी मोठी वक्कल होती तर ती वक्कल पण बघायचं आपल्याला आणि कांदा पण बघायचा आहे. तर 3400 रुपये असा कांदा गेलेला आहे. 1, 2, 3 वक्कल आहेत, तो 3500 रुपयेपर्यंत गेलेला आहे, त्याच्यावर नाही आहे. तर जो शुक्रवार शनिवारच्या तुलनेमध्ये कांदा बाजारभाव हा 400नी 500नी खाली आहे, कारण शुक्रवार शनिवारी कांदा मार्केट 4000 आणि 4200 रुपयेपर्यंत होता. पण आज गुरुवार, काल जी सुट्टी होती, काल बुधवार सुट्टी होती शिवजयंतीमुळे, आणि आज गुरुवार कांदा मार्केट हा सोमवारप्रमाणे स्थिर आहे. तर चला बघूया 3400 रुपयाचा कांदा. ही ती वक्कल आहे 3400 रुपयेपर्यंत गेलेली. 187ची वक्कल आहे, बघू शकता तुम्ही, भरपूर मोठी वक्कल आहे. NND यांच्या लिलावामध्ये हा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, इथं लिलाव झालेला आहे आणि 34 रुपयांनी हा कांदा गेलेला आहे. याचं बियाणं मला कमेंट करा आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटतोय का त्याच्यासाठी लाईक करा. 34 रुपये असा कांदा गेलेला हायेस्ट, म्हणजे 3400 रुपयेपर्यंत असा हा कांदा बाजारभाव गेलेला आहे. तर बघूया पुढचा लिलाव. 2625 रुपये हा कांदा,
क्या माल फर्क पड़ा, क्या माल फर्क पड़ा?
2625 रुपये. बघूया पुढचा लिलाव.
2800, एक बार दो बार बोले क्या बोले 2800, 2800 बोले क्या 25 बोले 50 बोले 2850.
2850 रुपयाने हा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, 2850 रुपये. बघूया पुढचा लिलाव. शेतकरी मित्रांनो, कमेंट आल्यामुळं जरा आपण आता खलिफा यांचा पण लिलाव बघणार आहोत. तर ह्यांचं नाव आहे खलिफा, यांचा लिलाव बघूया कशा पद्धतीने जातोय.
3000 3000 3100 3200 रुपये 3200 रुपये सरफराज.
ओके, 2800 आणि 3200चा कांदा दाखवतोय मी. 2800 रुपये आणि 3200 रुपयाचा कांदा आपल्याला बघायचा आहे. खलिफा यांच्या इथं लिलाव चालू आहे. हा बघू शकता तुम्ही, 2800 रुपयाचा आहे आणि याच्या पुढचा कांदा जो आहे 3200 रुपयाचा आहे. हा कांदा गेलेला आहे 28 रुपयाने. बघूया पुढचा लिलाव. हा गेलेला आहे 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये. तर बघूया पुढचा लिलाव, पुढचा कांदा कसा गेला आहे खलिफा यांच्या इथला आपण. तर हा 1500 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. 1500 रुपये असा कांदा गेलेला आहे. कांदा व्यवस्थित दिसतोय का बघा आणि व्हिडिओला लाईक करा. हा कांदा खलिफा यांच्या लिलावामध्ये लिलाव झालेला आहे. हा 1500 रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
क्या माल है ये, क्या माल है ये? बोलो
बोलो बाबू.
अरे 3000 रुपये.
3000 रुपयाने गेलेला आहे कांदा. जरा पुढचा लिलाव बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता हा व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. परत एकदा सांगतो, आज 335 गाड्यांची आवक होती कांदा मार्केटमध्ये. कालच्या सुट्टीमुळे आज कांदा मार्केटमध्ये जी आवक होती ती वाढलेली होती. 335 गाड्यांची आवक आहे आणि कांदा ॲव्हरेज जो आहे आज 32-33 आणि हायेस्ट वक्कल 3500 रुपयेपर्यंत असा कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का? आणि व्हिडिओला लाईक करा आणि असेच दररोजचे कांदा बाजारभाव तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर उद्या परत 10 वाजता लाईव्ह येणार आहे. 10, 10:15, 10:30पर्यंत लाईव्ह येत असतो. 10 वाजता आपण भेटू परत पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.